नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, भारत टॅलेंट सर्च अर्थात B T S, M T S, Shreya, I am winner इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचे उतारे आपण पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक दोनशे पाच क्रमांकाचा उतारा या ठिकाणी पाहणार आहोत. यापूर्वी आपण एकूण दोनशे चार उतारे त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे पाहिलेली आहेत. ओके, चला क्लास सुरू करण्यासाठी थोडा वेळ होतच आहे, लवकर सुरू करण्याचा प्रयत्न करूया. विद्यार्थी मित्रांनो, चला दररोज नियमित सराव चाचण्या आपण सोडवत आहात. ओके विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. चला प्रणव कदम येस म्हणताय, चला thank you बेटा. डुबुकवाड, साई सई गडाख, मालपुरे, तनिष्का, समर्थ कोरे, चला येस, ओके, thank you. एक विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया, त्यानंतर उतारा वाच प्रश्न सोडवूया. प्रश्न पहिला तुमच्या समोर, हे प्रश्न वाचा, डोक्यात ठेवा, जेणेकरून उतारा वाचता या प्रश्नांची उत्तरे आपल्याला चटकन मिळतील. सुवर्णाच्या कलाकुसरीच्या वस्तूंचा खजिना कोठे मिळाला? पर्याय ए खोल समुद्रात, बी राणीच्या थडग्यात, सी तुतेन खामेन राजाच्या थडग्यात, डी वाळवंटातील थडग्यात. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक दोन, भारतात केव्हापासून सोन्याचा वापर होत आहे? पर्याय ए मध्यकालापासून, बी एकोणीसव्या शतकापासून, सी वेदकालापासून, डी इसवी सन सत्याहत्तर पासून. बघूया आपण या प्रश्नाची उत्तरे नंतर पाहणार आहोतच, परंतु आता फक्त प्रश्न आणि पर्याय पहा. युरोपीय सागरी संशोधकांच्या सफरी कशामुळे भारतात सुरू झाल्या? पर्याय ए भारतातील व्यापारासाठी, भारतातील कला पाहण्यासाठी, भारतातील सोन्याच्या ख्यातीमुळे आणि डी भारतातील वास्तव्यासाठी. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक चार, सोन्याचा मुक्त हस्ताने कोण वापर करी? पर्याय ए भारतातील रेड इंडियन लोक, बी अँग्लो इंडियन लोक, सी युरोपमधील रेड इंडियन लोक आणि डी अमेरिकेतील रेड इंडियन लोक.
पुढचा प्रश्न, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, रेड इंडियन लोकांना कोणी लुबाडले? पर्याय ए अमेरिकन लोकांनी, बी भारतीय लोकांनी, सी युरोपीय लोकांनी आणि डी सागरी संशोधकांनी. विद्यार्थी मित्रांनो, आपण हे पाच प्रश्न आणि पर्याय वाचलेले आहेत. आता हे प्रश्न आणि पर्याय डोक्यात ठेवा, जेणेकरून उतारा वाचतेवेळी या प्रश्नांची उत्तरे आपल्याला सापडणार आहेत, मिळणार आहेत आणि त्यांची उत्तरे शोधण्याच्या दृष्टीने आपण उतारा वाचत राहायचा आहे. हा उतारा क्रमांक दोनशे पाचावा आहे. विद्यार्थी मित्रांनो, इजिप्तमध्ये सहा हजार वर्षापासून सुवर्णाचा व्यापार होत होता. इजिप्त देशामध्ये सुवर्ण म्हणजे लक्षात आलं असेल आपल्याला कनक, कनक म्हणजेच सोने, सोन्याचा वापर होत होता. तुतेन खामेन नावाच्या राजाच्या थडग्यात सुवर्णाच्या कलाकुसरीच्या वस्तूंच्या प्रचंड खजिन्याचा साठाच मिळाला. एक राजा होता तुतेन खामेन नावाचा आणि त्याचं जो काही थडगं होतं त्या थडग्यामध्ये प्रचंड सोन्याच्या वस्तू त्या ठिकाणी मिळाल्या होत्या. रोमन काळातही सोन्याचा वापर होत होता. भारतात सुवर्णाचा वापर म्हणजे सोन्याचा वापर वेद कालापासून होत आहे. इसवी सन सत्याहत्तर मध्ये प्लिनीने दक्षिण भारतात चालू असलेल्या सुवर्ण उत्पादनाचे वर्णन लिहून ठेवलेले आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, आता सुद्धा भारतामध्ये सोन्याला खूप महत्व आहे आणि त्याच्या किमती सुद्धा गगनाला भिडलेल्या आहेत. किमती वाढण्याचं एकमेव कारण आहे की सोन्याचं महत्व आपल्याकडे जास्त आहे. भारतीय सोन्याच्या ख्यातीमुळे भारताकडे युरोपीय सागरी संशोधकांच्या सफरी सुरू झाल्या. सोन्याची ख्याती भारतामध्ये होती आणि त्यामुळे भारताकडे युरोपीय सागरी संशोधक जे होते त्यांचे सफर, त्यांचा प्रवास सुरू झाला व त्यातून कोलंबसला अमेरिका खंड सापडले. अमेरिकेतील स्थानिक रेड इंडियन सुवर्णाचा मुक्त हस्ताने वापर करत असत. अमेरिकेतले स्थानिक लोक, त्याला रेड इंडियन लोक म्हणतात आणि हे रेड इंडियन लोक सुवर्णाचा मुक्त हस्ताने वापर करत त्यांना अत्यंत क्रौर्याने लुटून, रेड इंडियनला कोण लुटलं? रेड क्रोर्य युरोपीय लोकांनी पुढच्या दोन तीन शतकात मिळून कित्येक कोटी अंश सोन्याची भर युरोपात घातली. म्हणजे रेड इंडियन लोकांना लुटून युरोपीय लोकांनी त्यांच्याकडे सोन्याचा साठा वाढवला. अशा पद्धतीने हा छोटासा उतारा, परंतु खूप छान उतारा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत.
सुवर्णाच्या कलाकुसरीच्या वस्तूंचा खजिना कोठे मिळाला? पर्याय ए खोल समुद्रात, बी राणीच्या थडग्यात, सी तुतेनखामेन राजाच्या थडग्यात आणि डी वाळवंटातील थडग्यात. योग्य उत्तर निवडायचे. चला, व्हेरी गुड. अक्षदा, सोहम, समृद्धी, वृंदा, डुबुकवाड, समर्थ, प्राची, श्रेया, अभिलाषा, रोहित, श्रीकृष्ण, किशोरी, शरयू, खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडत आहेत. आयुष बी म्हणत आहे, आर्यन सी म्हणत आहे, प्रथमेश सी म्हणत आहे. ओके, हिमानी, कोरे, सई, संकल्प, सई थोंबाळ, प्रथमेश. चला, very good. Jadhav, Soham, Kranti, Aditya, Himanshu, very good. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडत आहेत. योग्य उत्तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सुवर्णाच्या कलाकुसरीच्या वस्तूंचा खजिना कोठे मिळाला? खोल समुद्रात मिळाला असेल, परंतु उतार्यात तसा उल्लेख नाही. राणीच्या थडग्यात नाही, तर तुतेनखामेन नावाच्या राजाच्या थडग्यात सुवर्णाच्या कलाकुसरीच्या वस्तूंचा खजिना मिळाला, वाळवंटातील थडग्यात नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढे जाऊया आपण. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, भारतात केव्हापासून सोन्याचा वापर होत आहे? मध्यकालापासून, एकोणीसव्या शतकापासून, वेदकालापासून, इसवी सन सत्याहत्तर पासून. अक्षदा जाधव, ओके, सर्वात अगोदर उत्तर. ज्ञानेश्वरी, दुबुकवाड, आराध्या, प्रणव कदम, श्रेया, माही, तनिष्का, ओके, वृंदा, शरयू, श्रुती, आर्यन, भार्गवी, आयुष, रोहित, समृद्धी, श्रीकृष्ण, रिद्धी, हर्षवर्धन, प्रथमेश, सई गडाख, संकल्प, क्रांती, आदित्य, अभिलाषा, समर्थ, सोहम, खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक डी आणि सी हे उत्तर निवडत आहेत. बघूया, योग्य उत्तर मी सांगणार आहेच. भारतात वेदकालापासून सोन्याचा वापर केव्हापासून होत गेला? मध्यकालापासून नाही, एकोणीसव्या शतकापासून नाही, तर वेदकालापासून हे उत्तर अगदी बरोबर आहे. इसवी सन सत्याहत्तर पासून नाही. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, याच ठिकाणी वर्तुळ रंगवण्याचा प्रयत्न करा, सराव करा. ओके, माझं थोडंसं वाकड तिकडे आलेलं आहे, मी हातानं ते रंगवत आहे. <clears throat> चला, पुढचा प्रश्न. ओके, बर्थडे आहे मालपुरे. चला, वाढदिवसाच्या शुभेच्छा शेवटी देऊयात आपण. पुढचा प्रश्न, युरोपीय सागरी संशोधकांच्या सफरी कशामुळे भारतात सुरू झाल्या? भारतातील व्यापारासाठी, भारतातील कला पाहण्यासाठी, भारतातील सोन्याच्या ख्यातीमुळे आणि डी भारतातील वास्तव्यासाठी.
योग्य उत्तर आपल्याला निवडायचे. चला, प्रणव, प्राजक्ता, ज्ञानेश्वरी, अनुष्का, समृद्धी, श्रेया, आयुष, तनिष्का, आदित्य, श्रीकृष्ण, सई थोंबाळ, भार्गवी, कृष्णा, प्रेमराज, विराट, तन्मय, प्राची, अभिलाषा, प्रथमेश, हिमांशू, very good, Aaradhya, Vrinda, Soham, Aryan, Pankaja, okay, Pankaja Kadam आणि पंकजा घुले, ओके, शाश्वत, प्रच ओके, कोरे, ममता, किशोरी, नयनेश, रिद्धी, चला दीक्षा, कोमल, पूजा आहेत का? जान्हवी, साधना, ओके, तन्वी, करण, पृथ्वीराज, शुभम, कुणाल, चला व्हेरी गुड, क्रांती, नयनेश, प्राची, हिमानी, बरेच विद्यार्थी योग्य उत्तर निवडत आहेत. पहा, युरोपीय सागरी संशोधकांच्या सफरी कशामुळे भारतात सुरू झाल्या? भारतातील व्यापारासाठी, उतारात तसा उल्लेख नाही. भारतातील कला पाहण्यासाठी नाही, तर भारतातील सोन्याच्या ख्याती म्हणजे प्रसिद्धीमुळे, भारतातील वास्तव्यासाठी नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, सोन्याच्या मुक्त हस्ताने, सोन्याचा मुक्त हस्ताने कोण वापर करी? भारतातील रेड इंडियन लोक, अँग्लो इंडियन लोक, युरोपमधील रेड इंडियन लोक, अमेरिकेतील रेड इंडियन लोक. योग्य उत्तर निवडायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अगोदर प्रश्न वाचून पुन्हा उतारा वाचला त्यांचा प्रश्न चुकत नाही. चला, अक्षदा, माही, हर्षदा, हर्षवर्धन, प्रणव, वृंदा, आयुष, आदित्य, अविराज, चला आविष्कार आहे का? डुबुकवाड, प्रथमेश, भार्गवी, समृद्धी, कृष्णा, विराट, श्रीकृष्ण, चला व्हेरी गुड, आर्यन, आदित्य, संकल्प, कोरे ममता, रोहित, पंकजा, श्रेया, पंकजा घुले, प्राची, नयनेश, चला व्हेरी गुड, साहिल. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी आणि डी म्हणत आहेत. पहा योग्य उत्तर, सोन्याचा मुक्त हस्ताने म्हणजे भरपूर वापर कोण करत असे? भारतातील रेड इंडियन लोक नाही, अँग्लो इंडियन लोक नाही, युरोपमधील नाही, तर अमेरिकेतील लोक, अमेरिकेतील रेड इंडियन लोक <clears throat> सोन्याचा मुक्त हस्ताने वा वापर करीत असं उतार्यात उल्लेख आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी नेहमी सांगत असतो की आपल्याला काय माहीत आहे यापेक्षा उतार्यात काय सांगितलेलं आहे हे खूप महत्त्वाचं असतं आणि म्हणून उतार्यात सांगितल्याप्रमाणे उत्तर निवडायचं आहे. पुढचा प्रश्न या उतार्यातील आणि आजच्या क्लासमधील शेवटचा प्रश्न, रेड इंडियन लोकांना कोणी लुबाडले? अमेरिकन लोकांनी, भारतीय लोकांनी, युरोपीय लोकांनी, सागरी संशोधकांनी. चला प्रेमराज, प्रश्न क्रमांक पाच उत्तर, प्राची व्हेरी गुड, वृंदा, अक्षदा, समर्थ, Pranav, Nainesh, Mahi, Apurva, Ayush, Tanishka, Shreya, Dubukwad, Aradhya, Abhilasha, Sai, Rohit, Prathamesh, Pankaja Ghule, Aviraj, Nainesh. चला व्हेरी गुड. कृष्णा, भार्गवी, रिद्धी, संकल्प, कोरे ममता, ओके, प्रेमराज, आर्यन, हिमानी, जाधव, स्वाती. नाव लिहित चला बेटा. काही विद्यार्थी फक्त पर्याय टाकतात, तुम्ही कोणत्या प्रश्नाचं उत्तर देत आहात हे माझ्या लक्षात येत नाही, म्हणून तुमचं फर्स्ट नेम म्हणजे पहिलं नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक एवढंच कमेंट करत चला. ओके, चला सई, व्हेरी गुड बेटा. योग्य उत्तर पाहूया. रेड इंडियन लोकांना कोणी लुबाडले? अमेरिकन लोकांनी लुबाडले का? नाही. भारतीय लोकांनी नाही. युरोपीय लोकांनी हे उत्तर योग्य होऊ शकतं. सागरी लोकांनी नाही. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण उतारा क्रमांक दोनशे पाचवा घेतलेला आहे. काही विद्यार्थी रोज एकच उतारा घ्या म्हटले होते, म्हणून आपण रोज सध्या एक उतारा घेत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने हा उतारा, हा व्हिडिओ मी शिकवलेला तुम्हाला आवडला असेल तर लाईक करत चला. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे लाईव्ह क्लास किंवा नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. आज दिशा कशा लक्षात ठेवायच्या, दिशा, ओके, आणि महाराष्ट्रातील जिल्हे, जिल्ह्यांची नावं अगदी काही सेकंदामध्ये कशी लक्षात ठेवायची त्याचे एक ट्रिक मी पाठवणार आहे. व्हिडिओ त्याचा तयार आहे. ओके, तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. नियमित चाचण्या सोडवत चला. कालची चाचणी ज्यांनी सोडवली नाही त्यांनी अगोदर कालची चाचणी सोडवा. ओके, तुमच्या चाचण्या कुठे मिळतील? विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चाचण्या जी <clears throat> Govardhan Shinde dot blogspot dot com असं गुगलवर सर्च करा किंवा G S Guruji dot in असं गुगलवर सर्च करा, त्या ठिकाणी नियमित चाचण्या मिळत आहेत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थांबणार आहोत. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा चाचणी दिली जाईल आणि आपल्या ग्रुपमध्ये सुद्धा चाचण्या दिल्या जातील. चला आता आपण थांबूया. Good bye, have a nice day.